नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो आहोत मल्हार गोट फार्मवर. बघा, या ठिकाणी उस्मानाबादी शेळ्यांना अं, बीटल क्रॉस केलं जातंय, तर त्याविषयीच आज आपण माहिती घेणार आहोत. अं, पिल्ल्याची वजन वाढ कशी होती, गावरानपेक्षा पिल्ले किती चांगले पडतात, तर त्याविषयी आज माहिती बघणार आहोत. त्या अगोदर सरांची ओळख करून घेऊ. सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव संतोष मारुतराव रोकडे, राहणार रेणापूर, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
अं, तुम्ही शेळीपालनाला सुरुवात कधी केली आणि शेळीपालनच का केलं ते सांगा.
तर माझं शेळीपालन हे एक तीन चार वर्षापासून चालू केलं आहे, पण तसं तर अं, माझी चौथी पिढी म्हणजे माझ्या पंजोबापासून आमच्यापाशी शेळ्या आहेत.
बरं, म्हणजे पहिल्यापासून तुम्हाला अनुभव आहे,
हां, पहिल्यापासून अनुभव आहे आणि अं, काय म्हणते त्याला वडील उपार्जित म्हणजे आमचा व्यवसाय आहे.
वडीलोपार्जित आहे असं.
हां,
बरं, सुरुवातीला स्टार्टिंगला किती शेळ्या घेतल्या होत्या?
स्टार्टिंगला आपण एक शेळी घेतली होती.
बरं, आणि
हां, त्या शेळीपासून आपण स्टार्ट केलं होतं आणि नंतर हळूहळू आपण त्याच्या पाठी वगैरे राखून काही दुसऱ्या खरेदी करून आपण हे उभा केलं.
बर बरं, तुम्हाला असं का वाटलं की उस्मानाबादी शेळ्याला बीटल क्रॉस करावं? याचे काय फायदे वगैरे तुम्हाला काय जाणवले का काय?
या याचा असं आहे की गावरानचे पिले अं, थोडी लवकर वाढ होत नाही आणि बिटल क्रॉसचा रिझल्ट कसा आहे, थोडं वजन वाढ जास्त आहे, पिल्ले चांगले जन्मतात.
हा, बर, म्हणजे आपल्या गावरानपेक्षा याची वजन वाढ चांगली होती
हां, गावरानपेक्षा वजन वाढ जास्त आहे आणि थोडं विक्रीला पण दोन तीन हजार रुपयाचा फरक पडतोय, त्यामुळं हां पिल्ल्यामध्ये, त्यामुळे आपण बिटल क्रॉस केलं.
पिल्ल्यामध्ये. बर बर, आता तुमच्या शेळ्या बघायलो तर आम्ही टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा, एक तर लांब कानी पण येतात, मोठ्या फ्रेमच्या शेळ्या आहेत. तर याचं दिवसाचं नियोजन कसं असतं ते सांगा.
तर याचं दिवसाचे नियोजन कसं आहे, आपण अं, सकाळी दहाला सोडतो आणि दुपारी दोन तास आपण रेस्ट देतो शेळ्यांना आणि परत सहा वाजता बांधतो.
हा, बर, म्हणजे फिरस्ती असं बांधून नाही काय नाही.
फिरस्ती बंदिस्त नाही काय नाही.
बघा मित्रांनो, अं, फिरस्ती जरी केल्या पण जर चांगलं चरायला वगैरे असलं तर क्वालिटी तुम्ही सरांच्या शेळ्याची बघू शकता. एक टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा. अशा बीटल शेळ्या पण याला फिक्या आहेत त्यांच्या समोर, अशी क्वालिटी आहे. सर, याला खुराक काय देता बरं तुम्ही?
खुराक आपण अं, फक्त पिल्लेवाल्या शेळ्यांना खुराक देतो. त्यामध्ये मका आहे, अं, हरभरा आहे, त्यामध्ये सोयाबीन आहे, गहू आहे, याचं पूर्ण मिक्स करून आपण त्याचा भरडा बनवून अं, पिल्लेवाल्या शेळ्यांना देतो आपण.
हा, पिल्ल्यावाल्याच फक्त.
पिल्लेवाले
बरं, बघा मित्रांनो, कसं आहे माहिती आहे का, जर तुम्ही अं, फिरस्ती केलं तर अं, तेवढं तुम्हाला खुराकावर जास्त काम करण्याची गरज नसती, कारण शेळीची जात कशी फिरस फिरस्तीच असती. तिला अलग अलग प्रकारचे चारे जर खाल्ले तर आपोआप तिची वजन वाढ चांगली होती. बघा, आता आम्हाला तुमच्या प्रत्येक शेळ्या दाखवा, जी सुरुवातीला घेतली होती, कवड्याला घेतली होती, ती संपूर्ण डिटेल एक एक शेळी दाखवा. बघा मित्रांनो, सरांच्या शेळ्या बघू, एक टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा. आता हिचं बघू, हिची माहिती काय, ही शेळीची जात कोणती आहे काय. शेळी बघू शकता, लांबकाना लांबकानी शेळी बघा, आणि खाली दोन पिल्ले आहेत. पिल्ल्या खाली काय पाठ बोकडे आहेत का?
बोकडे दोन्ही.
दोन्ही पण बोकडे. सांगायचं
काय हिची जात आहे करोली कोटा, ही राजस्थानची जात आहे आणि ही आपण अं, पाथरीच्या मार्केटमधून खरेदी केलेली एक चौदा हजार रुपयाला.
करोली कोटा
त्यावेळेस तिच्या खाली एक बोकड होता.
चौदा हजार.
हां, आणि आता यावेळेस तिच्या खाली दोन बोकड.
बघा मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना या टाईपच्या शेळ्या खरेदी करा. बघा आता बघायचं स्ट्रक्चर बघू शकता, कासाला बघू शकता, पिल्ले दोन्ही मोकळे आहेत. येऊन एक पंधरा वीस दिवस झाले असतील, पंधरा दिवस लय झालं, पण पिल्ल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे बघा, जर क्वालिटीच्या शेळ्या घेतल्या तर कधी पण फायद्यात राहते. बघा अशी पिल्ल्याची क्वालिटी तयार होती आणि शेळी पण दुधाला चांगली असते. दुसऱ्या पण त्याच क्वालिटीचे आहेत. प्रत्येक शेळी तुम्हाला दाखवणार आहे. या हिचं काय डिटेल, ही किती घेतलेली?
ही शेळी आपण एक दोन वर्ष झाली घेतलेली. ही शेळी आपण फक्त पाठ होती एक छोटीशी, त्यावेळेस सात हजार रुपयाला घेतलेली फक्त.
बर, सात हजाराला.
हां, सात हजारला. तर त्यावेळेस पाठ होती. आता आपल्यापाशी तिचे दोन तीन येत झालेत. ती प्रत्येक वेताला तिची खासियत आहे की ती बकरी देते.
बर, बकरीच देणार समजा.
हा,
बर, आता येऊन किती दिवस झाले तिला?
हिला येऊन आता दोन महिने झाले, ती परत लागलेली आता आपल्या बोकड
बर, बघा मित्रांनो, येऊन दोन महिने झालेले तर आणि लागलेली पण शेळी आहे. आता उस्मानाबादी जर शेळ्या घेतल्या तर ही त्यांची खासियत असते की जेवढं जास्त लवकर त्याचं प्रजनन क्षमता असते. बघा एक येल्यापासून एक ते दीड महिन्यामध्ये शेळी ती क्रॉस होती.
परत क्रॉस होती.
हा, आता बघा याची फ्रेम बघा, एकदम मोठ्या साईज मध्ये आहे. कासाला वगैरे पण तुम्ही बघू शकता, कास दाखव बघा या शेळीची काय फ्रेम आहे. जर अशा शेळ्या जर घेतल्या तर मित्रांनो तुम्हाला कधीच अंगावर येणार नाहीत. बघा दोन महिने झालेले तरी पण कासाला एकदम टॉप क्वालिटीची आहे. ही हिची काय खरेदी होती?
ही आपण शिरसाळ्याहून एक शेळी खरेदी केली ती एक बत्तीस हजार रुपयाला.
हा बर,
तर बत्तीस हजार रुपयाला शेळी खरेदी केली ती आणि त्या तिच्यासोबत एक पाट आणि बोकड होतं. तर बोकड आपण वीस हजार पाचशेला विकलं आणि पाट घरी ठेवली आपण.
हिचंच बोकड समजा वीस हजाराला.
हा, हिचं बोकड म्हणजे ही हिचा भाऊ समजा, हिचा भाऊ वीस हजार पाचशेला विकला आणि हिला घरी ठेवला आपण.
बर बर
हा, आणि शेळी परत मी अठ्ठावीस हजार रुपयाला विकली बाजारात.
बर. बघू शकता मित्रांनो, शेळी खरेदी करताना बघा ह्या स्ट्रक्चरच्या शेळ्या तुम्ही खरेदी करा. आता बघा यांनी कशा शेळ्या निवडलेल्या आहेत, आधीच बघू शकता स्ट्रक्चर, हाईट, लेंथ बघू शकता आणि कानाची लांबी पण बघू शकता. आता ह्या शेळ्यासमोर बीटल शेळ्याचे कान पण फेल आहेत बघा, अशा शेळ्या सराच्या आहेत. ही शेळी हिची काय खरेदी होती
ही शेळी आमच्या मामाने आम्हाला <laughs> ह्याच्यात दिली ती, म्हणजे म्हणजे हिची आई का, हिची आई जी एक तीन लिटर दूध देते.
म्हणजे? हा बर, दुधाला चांगली होती समजा.
हा, दुधाची कॅपॅसिटी चांगली म्हणून ही आमच्या मामाने आम्हाला दिलेली समजा.
बर,
हा
बघा मित्रांनो ही शेळी आहे आणि पिल्लू बघा बोकड आहे.
हा पाट आहे.
किती महिन्याचं पाट आहे का?
हा, एक दोन अडीच महिन्याची पाट आहे, पण तिची क्वालिटी बघा तुम्ही, एवढं एकदम.
पाट आहे वाटतं. हा बघा टॉप क्वालिटीची पाट आहे मित्रांनो, दोन अडीच महिन्याची पाट आहे आणि हिची कानाची साईज वगैरे बघू शकता. आता कसं असते माहिती आहे का, तुम्ही जर गावरान शेळीला उस्मानाबादी शेळीला बीटल क्रॉस जर केलं तर असे पिल्ले पडतात आणि असे पिल्ले मित्रांनो तुम्हाला किती जरी नाही म्हणलं तर आठ नऊ हजार रुपयाला विक्री होतात आणि आपले गावरान जर धरले तर पाच सहा हजार रुपयाचे होतात. तर बीटल शेळी जर क्रॉस बीटलला क्रॉस जर केलं तर हा तुमचा फायदा होणार आहे.
बघा मित्रांनो, अ, सरांचा हा ब्रीडर आहे, मेन ब्रीडर. क्वालिटी बघू शकता. सरांनाची डिटेल विचारू, काय डिटेलवर आहे, वेट, हाईट, कानाची लेंथ वगैरे विचारू. सर, याचं सांगा डिटे काय डिटेलवर आहे?
याचं वय आता एक पंधरा महिने वय आहे आणि फ्रेश दोन दात आहे.
बर.
आणि याचं वजन आहे एक पासष्ट ते सत्तर के जी वजन आहे. आणि याची कानाची लेंथ आहे एक अठरा इंच कानाची लेंथ आहे.
अठरा इंच आहे.
हां, बिटलमध्ये हायेस्ट कानात ते कानाची लेंथ आहे बघा एक सोळा इंच सतरा इंच, पण आपल्या मेलची दोन दातामध्ये अठरा इंच कानाची लेंथ आहे.
हो. बर.
हां,
अ, दातावर दोन दाताला आहे.
दोन दात आहे, दात पण बघू शकता तुम्ही.
दात दाखवून देतो मित्रांनो, बघू शकता. फ्रेश दोन दातावर आहे बघा मित्रांनो. टॉप क्वालिटीचा ब्रीडर आहे, एकदम मोठ्या राशीचं बोकड आहे बघा मित्रांनो.
आणि याची हाईट याची हाईट आहे आता सर एक्केचाळीस प्लस आहे.
तुम्हाला
हां, दोन दातावर एक्केचाळीस प्लस हाईट आहे, मोजून देऊ शकत आपण.
एक्केचाळीस प्लस मापून. बर. बघा मित्रांनो, सर सांगेत की एक्केचाळीस प्लस आहे आणि तुम्ही जर इथं फार्मवर आला तर तुम्हाला मापून देऊ. हाईट आहे एक्केचाळीस आणि कानाला अठरा इंच. तुम्ही ब्रीडर बघू शकता, टॉप क्वालिटीचा आहे. अ, सर, याची बिटलची ओळख कशी करायची समजा की टॉप क्वालिटीचा आहे, शंभर टक्के फुल लाईनमधला आहे, कसं ओळखायचं?
बिटल बिटलची ओळख आहे अं, त्याचा रोमन नोज, परत त्याचे शिंग, शिंगाची ठेवण पाठीमागं आणि कानाची लेंथ आणि त्याचं बॉडी स्ट्रक्चर.
हां. बर. बर.
कारण की गावरान असो उस्मानाबादी असो, एवढी हाईट, एवढं त्याचं वजन वाढ आणि एवढं त्याचा फेस क्वालिटी एवढी नसते.
हां. बर.
हां, बिटलचं वैशिष्ट्य म्हणजे एक रोमन नोज, शिंग पाठीमागं वळलेली आणि कानाची लेंथ जास्त
हां. बर, म्हणजे स्ट्रक्चर, कानाची लेंथ आपल्या नॉर्मल शेळ्यावरून जास्त असते.
जास्त असते.
बर बरं सर, याचा तुमच्याजवळ रिझल्ट आलेला आहे का? याचे काही पिल्ले झालेले आहेत का ते आम्हाला दाखवा, की याचा रिझल्ट आपल्या जवळचा आलेला आहे असं असं पिल्लू दाखवा आम्हाला.
याचा रिझल्ट आहे बघा. हा बघा, याचा उस्मानाबादीला रिझल्ट बघा, एकदम दोन अडीच महिन्याचा पिल्लू आहे.
हम्म.
कानाची लेंथ पण बघू शकता तुम्ही, तुमच्या समोर आहे.
हो.
रोमन नोज, पाठीमागे शिंग आणि पिल्लू बघा एकदम.
बघू शकता मित्रांनो, याचा रिझल्ट आहे दोन अडीच महिन्याचं पिल्लू आहे आणि उस्मानाबादी शेळीला क्रॉस केलेलं आहे बघा. आ, दुसऱ्या ज- जातीला जर केलं तर अजून चांगला रिझल्ट येते, पण जर तुम्हाला उस्मानाबादी शेळीला क्रॉस करायला जर घ्यायचा असेल तर बघू शकता हे रिझल्ट यायला यायला आहे. तर सर आम्हाला सांगा, जर कोणी तुम्हाला कॉल केला तर अ, तुम्हाला द्यायचं आहे का ब्रीडर किंवा पिल्ले काही द्यायचे आहेत का ते सांगा.
ब्रीडर द्यायचे आपल्याला. आपल्यापाशी आता अं, काही पिल्ले विक्रीत याचे, अं, बोकड विक्रीत, काही ज्याला अं, गावरांमध्ये काम करायचंय त्यासाठी जर चांगला ब्रीडर हवा असेल भविष्यात बनवण्यासाठी तर आपल्यापाशी पिल्ले आहेत याचे चांगले, उस्मानाबादीला क्रॉस केलेले
हां. तर बर. म्हणजे बर, ब्रीडर जरी ब्रीडर पण द्यायचा आहे आणि दोन तीन पिल्ले पण आहेत.
ब्रीडर पण द्यायचेत आणि आपल्याला त्याच्यावर पडलेले पिल्ले पण द्यायचे.
बरं, पिल्ले कोणते कोणते ते सांगा. बोकड दाखवा.
हा बघा, हे एक पिल्लू द्यायचंय.
बघा मित्रांनो, हे पिल्लू द्यायचं आहे. बघा मित्रांनो, मी इथं स्वतः इथं फार्मवर आलेला आहे. टॉप क्वालिटीचं पिल्लू आहे बघा. अं, बीटल आणि उस्मानाबादीमधलं क्रॉस क्वालिटी, कानाची लेंथ, चमक तुम्ही बघू शकता. जर खरेदी करायचं असेल तर सरांच्या फार्मवर स्वतः येऊन बघा, कारण कसं आहे, स्वतः आल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत असेल, पण एवढे टॉप क्वालिटीचे पिल्ले येतं बघायचं काम नाही. याचं काय पाठ आहे का बोकड आहे?
बोकड.
बरं, एक एक दिवसाचं येईन.
हे दोन अडीच महिन्याचे पिल्ले आहेत. सगळे दोन अडीच महिन्याचे पिल्ले.
दोन अडीच महिने.
ज्याला अं, गावरांमध्ये काम करायचे, ज्याला लांबकानी पिल्ले तयार करायचे, त्यासाठी एक एकदम नंबर एक रिझल्ट आहे पिल्ले.
बघा मित्रांनो, दोन अडीच महिन्याचं पिल्लू आहे. याची पण कानाची लेंथ बघू शकता, रोमन नोज बघू शकता. टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा. अजून आहे का एखादं?
दुसरं कुठे आहे तुझे? ही पाट आणि ही पाट येते.
बर, बघा मित्रांनो, ही एक पाठ आहे. हिचं पण कानाची लेंथ बघू शकता, अं, रोमन नोजमध्ये बघू शकता. टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा. तीन चार पिल्ले आहेत समजा.
हा
अजून आहे का एखादं? हे लाल द्यायचं ना.
हा, हे लाल.
बघा मित्रांनो, हे प्युअर लाईनमधले बघा. जे आता बघितले ते आपण क्रॉस केलेले आहेत उस्मानाबादीला, पण हे शंभर टक्के बिटल आहे.
हे शं शंभर टक्के भेटेल.
दोन दोन महिन्याचं पिल्लू आहे बघा. एक कानाची लेंथ बघू शकता, अं, रोमन नोज बघू शकता आणि लोहा कलरमध्ये आहे बघा, ज्याला की खूप जास्त मागणी असती. बघू शकता पिल्लू. अं, मल्हार गोट फार्म. सर, तुमचा एकदा परत पत्ता द्या आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं आम- आमचा पत्ता आहे अं, पाथरी रेणापूर.
रेणापूर गाव.
हां, रेणापूर गावामध्ये अं, रेणुका माता मंदिरापाशी आपला फार्म आहे छोटासा.
बर.
आणि माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव एक्क्याण्णव झिरो एक.
बर, चालतंय. बघा मित्रांनो, इथं स्वतः येऊन बघा, टॉप क्वालिटीचे पिल्ले आहेत बघा. आणि ब्रीडर तर बघायचं कामच नाही. हे बघू शकता, ब्रीडर एक टॉप क्वालिटी आहे बघा. अशी तुम्हाला सरासरी क्वालिटी बघा भेटणार नाही. दोन दातावर आहे, एक्केचाळीस प्लस हाईट आहे, कानाची लांबी अठरा इंच आहे आणि वजनाला सत्तर ते पंच्याहत्तर किलो असेल एक अंदाजे. तुम्ही स्वतः फार्मवर या, फक्त यायच्या अगोदर एक सरांना कॉल करून या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जय जवान, जय किसान.